नमस्कार, your recipe बुकमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस झालं आपण चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केले नाहीत आणि तुम्ही सर्वजण सुद्धा खूप आतुरतेने नवीन रेसिपीची वाट पाहताय याची मला पूर्णपणे कल्पना आहे. तुम्ही जे काही जुन्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करताय किंवा मेसेजेस करताय या सगळ्यातून तुमचं चॅनलबद्दलचं प्रेम, आशीर्वाद आणि तुमची काळजी दिसून येते. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. नवीन व्हिडिओ बरेच दिवस झालं का अपलोड केले नाही किंवा हे चॅनल तुम्ही बंद करताय का, व्हिडिओज अपलोड करत का नाही आहात, प्लीज नवीन नवीन रेसिपीज अपलोड करा, आम्हाला त्या रेसिपीज पाहायला आवडतात. अशा छान छान कमेंट्स तुमच्या येत होत्या. तुमचे आमच्याबद्दलचे प्रेम आणि आशीर्वाद, काळजी सर्व काही दिसून येत होतं. बऱ्याच मेसेजना मी रिप्लाय सुद्धा दिले, पण सगळ्याच कमेंट्सना रिप्लाय देणे शक्य होत नव्हतं, म्हणून हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. इतके दिवस व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे माझा लहान भाऊ निखिल याचं लग्न ठरलं होतं. मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला, मुलगी पसंत पडली आणि लग्नाची तारीख आणि साखरपुड्याची तारीख अगदी महिन्याभराचीच ठरली. त्यामुळे लग्नाआधीची पूर्वतयारी, लग्नाचे काही दिवस आणि लग्नानंतरचे विधी आणि त्यानंतर घरातली आवरावर ही सगळीच धावपळ सुरू होती. या धावपळीमध्ये खरं तर घरी फक्त मम्मी पप्पा आणि ज्याचं लग्न होतं तो भाऊ, इतका छोटंसं कुटुंब. आणि त्यामुळेच आम्ही दोघी बहिणी आणि दोन्ही जावई मिळून लग्नाची संपूर्ण धुरी सांभाळायचं ठरवलं होतं. लग्नाच्या दिवसामध्ये मावशी आणि मावसआत्या ह्या मदतीला तर होत्याच. या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्याने निर्विघ्नपणे आणि आनंदाने लग्नाचा सोहळा पार पडला. पण या सगळ्या कार्यक्रमामध्ये किंवा या सगळ्या धावपळीमध्ये मात्र आम्ही आमच्या चॅनलचं काम थांबवलं होतं, कारण लग्नाची काही तयारी आम्ही इथं केली होती आणि या सगळ्या कामामध्ये आम्ही किचनचा सेटअप हलवला होता. त्याचमुळे कोणतीच रेसिपी आम्ही शूट करू शकलो नाही आणि कोणतेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो नाही. त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते की तुम्हाला कोणत्याच नवीन रेसिपीज पाहता आल्या नाहीत. पण या सगळ्या दिवसांमध्ये तुम्ही जे काही जुने व्हिडिओ आमचे पाहिलेले आहेत त्याखाली ज्या काही छान छान कमेंट्स केल्यात, तुमची काळजी, तुमची तुमचे प्रेम, आशीर्वाद त्या कमेंट्समधून आमच्यापर्यंत पोहोचवत राहिलात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता लग्नाचे संपूर्ण विधी झालेले आहेत, संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडला. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद तर सोबत होतेच. पुन्हा किचनचा सेटअप लावलेला आहे आणि पुन्हा जोमाने आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. नवनवीन रेसिपी शूट करायला सुरुवात करतोय. तर आता लवकरच नवीन नवीन रेसिपीज, नवीन व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, लवकरच अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओजना सुद्धा आजपर्यंत जसं प्रेम आणि आशीर्वाद दिलात तसंच इथून पुढे आता येणाऱ्या व्हिडिओला सुद्धा असेच भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या. तुमचे सहकार्य नेहमी असेच आमच्या सोबत राहू देत. चला तर मग आज निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.